Hello everyone, welcome back to this video. तर फ्रेंड्स, इथे मी काही मराठीतून वाक्य लिहिलेली आहेत. तर आता या मराठी वाक्यांचे आपण त्या मराठी वाक्यातील काळ ओळखून आणि मग नंतर इंग्रजीमध्ये त्या वाक्यांची रचना कशी असेल त्या रचनेनुसार आपण या मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. तेव्हा तुम्हाला अशा प्रकारचे ट्रान्सलेशन जर शिकायचे असेल तर तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तर इथे बघा, मी इथे फर्स्ट सेंटेन्स लिहिलेला आहे, मला तुझा नंबर हवा आहे. बघा, एखाद्या वेळेस आपण एखाद्याला नंबर मागतो, मग आपण काय म्हणतो की मला तुझा नंबर हवा आहे. तर सर्वात आधी जेव्हा एखाद्या मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन केले जाते तेव्हा काय करायचं असते, तर त्या मराठी वाक्यातला काळ ओळखायचा. आता काळ कसा ओळखला जातो, तर मराठी वाक्यातलं क्रियापद बघायचं. आता मराठी वाक्यातला शेवटचा शब्द म्हणजे त्या वाक्यातलं क्रियापद असते. मग आता इथे क्रियापद आहे आहे. आहे या शब्दावरून म्हणजेच या क्रियापदावरून आपल्याला कळते की हे जे वाक्य आहे ते वर्तमान काळातलं आहे. म्हणजेच हे जे वाक्य आहे ते वर्तमान काळातलं आहे. मग आता वर्तमान काळामध्ये इंग्रजीमध्ये वाक्याची रचना कशी असते ते सर्वात आधी आपण लिहून घेऊया. तर सर्वात आधी तर इथे येणार आहे सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय, तर कर्ता. आता इथे बघा, इथे काय दिलेलं आहे, हवा आहे. म्हणजेच याचा अर्थ काय होतो की एखादी एखाद्या गोष्टीची इच्छा असणे, एखादी गोष्ट हवी असणे. मग हवी असणे त्यासाठी आपण वॉन्ट हे क्रियापद वापरत असतो. म्हणून आपण इथे कर्त्यानंतर काय घेणार आहोत, तर वॉन्ट वापरणार आहोत. त्यानंतर सब्जेक्ट घेतल्यानंतर वॉन्ट घ्यायचं आणि त्यानंतर मग सर्वात शेवटी आपल्याला घ्यायचं आहे ऑब्जेक्ट. बघा, अशा प्रकारे म्हणजे या वाक्याची इथे रचना येणार आहे. मग आता सब्जेक्ट कोणता आहे, मला, मी किंवा मला. यासाठी आपण इंग्रजीमध्ये काय शब्द वापरतो, आय. म्हणजेच इथे आपण काय घेणार आहोत, I. I नंतर वॉन्ट. बघा, I want म्हणजेच काय, मला हवा आहे. काय हवा आहे, ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय आहे, तर तुझा नंबर. म्हणून तुझ्यासाठी आपण काय विचारतो, काय इंग्रजी शब्द वापरतो, युअर आणि number, N U M B E R, number. बघा, अशा प्रकारे I want your number म्हणजेच काय, मला तुझा नंबर हवा आहे. बघा, अशा प्रकारे प्रत्येक मराठी शब्दासाठी इथे इंग्रजी शब्द आलेला आहे. I want your number अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीमधून बोलू शकता. आता नेक्स्ट बघा, मी चूक केली. बघा, बऱ्याच वेळेला असं होते की आपल्या हातून काहीतरी घडते आणि आपण आपण आपल्याला म्हणावं लागतं की मी चूक केली किंवा माझ्याकडून चूक झाली, अशा प्रकारे आपण वाक्य बोलत असतो. मग आता यासाठी सुद्धा आपण काय करणार आहोत, तर शेवटचा शब्द काय आहे? केली. केली हे क्रियापद. मग आता क्रियापदातलं शेवटचं अक्षर इथे बघा काय आहे? ली. आता अशा प्रकारे क्रियापदाचं शेवटचं अक्षर ल, ला, ली, ले, लो म्हणजेच लच्या बाराखडीतील जर एखादे अक्षर क्रियापदाचे शेवटी आलेले असेल तर तो भूतकाळ असतो, हे लक्षात ठेवायचं. आता इथे ली आलेलं आहे म्हणजेच हे जे वाक्य आहे ते भूतकाळातलं आहे. मग आता भूतकाळामध्ये वाक्याची रचना इंग्रजीमध्ये कशी असते ते सर्वात आधी आता आपण लिहून घेऊया. तर सर्वात आधी तर आपण काय घेत असतो? कर्ता. कर्ता म्हणजेच त्याला आपण इंग्रजीमध्ये म्हणतो सब्जेक्ट. त्यानंतर आता भूतकाळामध्ये आपण क्रियापदाचे दुसरे रूप घेत असतो, त्यालाच म्हणतात व्ही टू फॉर्म. व्ही कशासाठी आहे? व्हर्ब. व्हर्ब म्हणजेच क्रियापद, म्हणजेच क्रियापदाचे दुसरे रूप. आणि त्यानंतर आपण घेत असतो ऑब्जेक्ट. बघा, अशा प्रकारे मग ह्या वाक्याची इथे रचना येणार आहे. मग आता सब्जेक्ट म्हणजेच कर्ता कोणता आहे? कर्ता म्हणजेच काय, तर क्रिया करणारा, तो आहे मी. मी यासाठी आपण इंग्रजीमध्ये काय शब्द वापरतो मग? आय. बघा, आय हा शब्द वापरत असतो. त्यानंतर आता क्रियापद आहे केली. मग आता केली करणे किंवा बनवणे यासाठी आपण मेक हा शब्द वापरतो आणि मग केली यासाठी आपण त्या क्रियापदाचा पास्ट फॉर्म वापरणार आहोत, म्हणजेच दुसरे रूप वापरणार आहोत. मग मेड, मेड म्हणजेच काय? केली. म्हणून आपण मेक म्हणजे बनवणे आणि मेड म्हणजे बनवणे पण बनवली असं पण होते, पण आपण इथे केली यासाठी सुद्धा आपण इथे मेड वापरू शकतो. म्हणून आपण इथे काय घेणार आहोत? I made, मी केली. काय केली? ऑब्जेक्ट काय आहे? चूक केली. म्हणजे चूक हे काय आहे? शेवटी येणार आहे ऑब्जेक्टमध्ये. म्हणून चूकसाठी आपण काय वापरतो? मिस्टेक. मिस्टेक म्हणजेच काय, तर चूक. अशा प्रकारे मग हे वाक्य इथे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट झालेलं आहे. I made a mistake म्हणजेच काय? मी चूक केली. अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तुला कसे माहीत आहे? बघा, आता हा इथे प्रश्न दिलेला आहे की तुला कसे माहिती आहे, अशा प्रकारे सुद्धा प्रश्न आपण बऱ्याच वेळेला विचारत असतो. मग सर्वात आधी आता हा प्रश्न कोणत्या काळातला आहे? बघा, त्यासाठी आपण काय बघत असतो? शेवटचा शब्द वाक्यातला म्हणजेच क्रियापद, ते आहे आहे. आहे असं क्रियापद जर वाक्यामध्ये दिलेलं असेल तर त्यावेळेला तो वर्तमान काळ असतो, हे वरतीच आपण पाहिलं. म्हणजेच हा जो प्रश्न आहे तो कोणत्या काळातला आहे, तर तो वर्तमान काळातला आहे, साध्या वर्तमान काळातला आहे. त्याचप्रमाणे इथे बघा कसे, कसे हा काय आहे? प्रश्नार्थक शब्द आहे. म्हणजेच हा जो प्रश्न आहे तो डब्ल्यू एच टाईपचा प्रश्न आहे. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात प्रश्नार्थक शब्दाने होणार आहे.
म्हणजेच कसे यासाठी इंग्रजीतून कोणता प्रश्नार्थक शब्द वापरला जातो तो सर्वात आधी इथे येणार आहे. मग त्यासाठी आपण काय करणार आहोत की सर्वात आधी आता याचं स्ट्रक्चर म्हणजेच रचना लिहून घेणार आहोत. तर सर्वात आधी मी आता तुम्हाला सांगितलं की डब्ल्यू एच वर्ड म्हणजेच काय तर प्रश्नार्थक शब्द येणार आहे. त्यानंतर प्रश्नार्थक शब्द घेतल्यानंतर आपण काय घेत असतो तर सहाय्यकारी क्रियापद घेत असतो. हे हा जो प्रश्न आहे तो कोणत्या काळातला आहे? वर्तमान काळातला. म्हणजेच वर्तमान काळात सहाय्यकारी क्रियापद जे वापरले जाते ते नंतर आपण इथे प्रश्नार्थक शब्दानंतर घेणार आहोत. तर आपण काय वापरतो? डू किंवा डज. आता डू किंवा डज हे आपण कर्त्यानुसार वापरत असतो. कर्त्यानुसार डू किंवा डज हे ठरत असते. त्यानंतर आपण घेणार आहोत सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय इथे कर्ता. त्यानंतर घेत असतो व्ही वन. व्ही वन म्हणजेच काय तर क्रियापदाचे पहिले रूप. आणि मग सर्वात शेवटी आपण घेणार आहोत ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्म. आणि मग सर्वात शेवटी द्यायचं आहे प्रश्नचिन्ह. बघा अशा प्रकारे मग ह्या वाक्याची रचना इथे येणार आहे. मग आता बघा डब्ल्यू एच वर्ड म्हणजे प्रश्नार्थक शब्द आधीच मी तुम्हाला सांगितलं. इथे कोणता आहे? कसे. मग कसा, कशी, कसे यासाठी आपण प्रश्नार्थक शब्द वापरतो हाऊ. बघा हाऊ. त्यानंतर आता डू वापरायचं का डज? बघा आता मग त्यासाठी काय सांगितलं मी की कर्ता बघायचा. कर्ता आहे तुला, मग तू किंवा तुला यासाठी आपण इंग्रजीमध्ये यू हा शब्द वापरतो. मग यू नंतर आपण काय वापरत असतो? डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरतो. म्हणून आपण या प्रश्नार्थक शब्दानंतर काय घेणार आहोत? Do. How do. नंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आताच सांगितला मी तुम्हाला कोणता आहे? You. How do you. नंतर घ्यायचं आहे क्रियापदाचे पहिले रूप. आता क्रियापद आहे माहीत आहे, म्हणजेच माहीत असणे मूळ क्रियापद. मग त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये नो हा शब्द वापरतो. K N O W, know म्हणजे माहिती असणे. मग तो आपल्याला कसा घ्यायचा आहे त्याच्या मूळ रूपात, म्हणजे नो असंच आपण इथे घेणार आहोत. How do you know. बघा त्यानंतर इथे ऑब्जेक्ट आहे का, कर्म आहे का या प्रश्नामध्ये? नाही आहे. फक्त काय आहे, तुला कसे माहिती आहे. काय माहिती आहे असं थोडी दिलेलं आहे आपल्याला, फक्त तुला कसे माहिती आहे, म्हणजे इथे ऑब्जेक्ट नाही आहे. मग आता बघा how do you know आणि सर्वात शेवटी मग द्यायचं आहे क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे हे हा प्रश्न मग या रचनेनुसार इथे तयार झालेला आहे अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, तू आजारी आहेस का? बघा एखाद्याच्या चेहऱ्यावर बघून आपल्याला कळते की एखाद्या व्यक्तीला बरं वाटत नाही, त्या वेळेला आपण विचारतो सहज की तू आजारी आहेस का? मग आता हाच प्रश्न इंग्रजीमध्ये कसा विचारायचा? बघा आता सर्वात आधी तर काय बघायचं, काळ कोणता आहे. मग क्रियापद बघायचं मराठी प्रश्नातलं. मग इथे कोणतं आहे क्रियापद? आहेस. आहे म्हणजेच वर्तमान काळ. बघा वर्तमान काळातला मग हा प्रश्न आहे. त्याचप्रमाणे तू आजारी आहेस का हा जो प्रश्न आहे हा टेन्समधला प्रश्न नाही आहे, तर एक प्रेझेंट कॅटेगरीमधला सिम्पल क्वेश्चन आहे. म्हणजेच इथे कर्त्याकडून कोणत्याही प्रकारची क्रिया केली गेलेली नाही आहे.
म्हणूनच हा टेन्समधला प्रश्न नाही आहे. मग अशा वेळेस आपण सहाय्यकारी क्रियापद म्हणून एम is आरचा वापर करत असतो. बघा आता आता हा सुद्धा वर्तमान काळातलाच प्रश्न होता वरचा, पण आपण इथे सहाय्यकारी क्रियापद काय वापरलं आहे? Do does. पण हा टेन्स वर्तमान काळातला आहे, पण इथे कर्त्याकडून कोणत्याच प्रकारची क्रिया गे केली गेलेली नाही आहे, त्यामुळे हा प्रेझेंट कॅटेगरीमधला सिम्पल क्वेश्चन आहे. मग आता याची रचना कशी असते बघा, त्यासाठी आपण सहाय्यकारी क्रियापद वापरतो एम किंवा इज किंवा आर, यापैकी योग्य ते सहाय्यकारी क्रियापद तुम्हाला कर्त्यानुसार वापरायचं आहे इथे इथे सुद्धा. त्यानंतर घ्यायचं असते सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजेच काय तर कर्ता, आणि सर्वात शेवटी मग घ्यायचं असते ऑब्जेक्ट आणि मग द्यायचं असते शेवटी क्वेश्चन मार्क. बघा अशा प्रकारे मग या वाक्याची इथे रचना येणार आहे. आता एम is R यासाठी काय बघायचं? कर्ता बघायचा. कर्ता कोणता आहे? तू. मग तूसाठी आपण इंग्रजीमध्ये यू हा शब्द वापरतो. मग यू नंतर यापैकी काय वापरतो आपण सहाय्यकारी क्रियापद? You R. You R असं आपण म्हणतो. म्हणून या प्रश्नाची सुरुवात इथे कशाने होणार आहे? आर या सहाय्यकारी क्रियापदाने. म्हणून आपण इथे सर्वात आधी घेणार आहोत आर. त्यानंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता काय आहे? तू. आर यू, तू आहेस का? काय आहेस का? ऑब्जेक्टिव्ह पार्ट कोणता आहे? आजारी. आजारी आहेस का? मग त्यासाठी आपण इंग्रजीत वापरतो सिक आणि सर्वात शेवटी द्यायचं आहे मग क्वेश्चन मार्क. बघा इतका सोप्या रीतीने तुम्ही स्ट्रक्चरवरून रचनेवरून प्रश्न तयार करू शकता इंग्रजीत. Are you sick? तू आजारी आहेस का? अशा प्रकारे. आता नेक्स्ट बघा, आज रविवार आहे. बघा आज रविवार आहे, हा सुद्धा प्रेझेंट कॅटेगरीमधलाच एक सिम्पल सेंटेन्स आहे प्रेझेंट कॅटेगरीमधलं. त्यामुळे आता अशा प्रकारचे वाक्यसुद्धा आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये घेतलेली आहेत. तर हा हे जे वाक्य आहे ते कोणत्या काळातलं आहे ते सर्वात आधी तुम्हाला नक्कीच ओळखता येईल क्रियापदावरून, आणि मग त्यानंतर तुम्ही हे वाक्य इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट करून कमेंट बॉक्समध्ये लिहायचे आहे आणि तिथे मी हे तुमचे ट्रान्सलेशन चेक करणार आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये देखील आपण रोजच्या बोलण्यातील वेगवेगळ्या मराठी वाक्यांचे इंग्रजीमध्ये त्याच्या रचनेनुसार ट्रान्सलेशन केलेले आहे. तेव्हा आजचा सुद्धा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. म्हणजेच ट्रान्सलेशन तर तुम्ही कराच, पण त्याचबरोबर कमेंट करून हे सुद्धा सांगा की हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. Thank you.